तुम्ही जर का गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं तर त्याचे काय चमत्कारिक परिणाम होतात आणि काय चमत्कार घडतो ते आजच्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. तर सगळ्यात आधी श्री गुरुचरित्र हा साधासुद्धा ग्रंथ नसून दैवी शक्तींनी भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. हा नुसताच ग्रंथ नसून या गुरुचरित्राला पाचवा वेद मानलं जातो. दत्तगुरूंचं जिथं अस्तित्व असतं तिथं कुठल्याही बाधा, कुठल्याही नकारात्मक गोष्टी, कुठलीही करणी, कुठलाही नजरदोष किंवा कुठल्याही प्रकारच्या निगेटिव्हिटीला तिथं जागा नसते. जिथं दत्तगुरूंचं स्मरण होतं, जिथं दत्तगुरूंच्या निगडीत कुठलीही सेवा होते, त्या घरामध्ये आणि त्या जागेमध्ये कुठलाही दोष हा आढळून येत नाही. वाईट शक्तींनी कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा गुरुचरित्रामध्ये इतकी पावर आहे की त्या गोष्टींना, गुरुचरित्राचं जिथं पारायण असतं तिथं वाईट गोष्टी ह्या टिकूच शकत नाहीत. तर त्या बाबतीतली एक एकदम विलक्षण आणि सत्य घटना आपण आज बघणार आहोत. ही घटना मी एका ठिकाणी वाचलेली आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करावी अशी वाटली म्हणून मी शेअर करत आहे. तत्पूर्वी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझं चॅनल पहिल्यांदाच बघत असाल आणि आपले व्हिडिओ जर का आवडले तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. चला तर मग गुरुचरित्र पारायण महिमा काय आहे आपण बघूया. तर त्यांनी जसं मी वाचलंय तसं मी तुम्हाला ही कथा सांगते. तर त्यांनी सांगितलं की नमस्कार मंडळी, माझ्या आजोबांनी मला सांगितलेली ही सत्य घटना आहे जी त्यांच्या बाबतीत घडली होती ती तुम्हाला सांगतो. म्हणजे श्री गुरुचरित्र या ग्रंथाच्या पारायणाची किती थोर महती आहे हे आपल्याला कळेल. घटना जवळपास 35 ते 40 वर्ष जुनी असावी, कारण मी लहान असताना आजोबांनी मला ही सत्य घटना सांगितली होती. आम्ही त्यावेळी अहमदनगर येथे राहत होतो आणि तेथे जास्त करून जुने पुराणे वाडे होते. आम्ही ज्या वाड्यामध्ये राहत होतो त्याच्याजवळ एक जुनाट आणि बंद पडलेला प्रशस्त वाडा होता. त्याच्या मधोमध एक भला मोठा पिंपळ वृक्ष होता. तेथील मालक त्या वाड्यामध्ये राहत नव्हता आणि कोणी भाडेकरूही नव्हता आणि तसा तो वाडासुद्धा भकास होता.
याचं कारण म्हणजे तो वाडा पिशाच्च बाधित होता असं ऐकायला मिळत होतं. तर त्या वाड्याचा मालक हा माझ्या आजोबांचा मित्र होता आणि तो पुण्यातच राहत होता आणि कधीमधी तो नगरमध्ये यायचा. तर एकदा बोलता बोलता त्यांनी माझ्या आजोबांना त्याची व्यथा सांगितली की बघ श्रीकांत, माझा हा वाडा गेली बरीच वर्ष बंद आहे. आम्ही तिथं राहायला आलो की आम्हाला अनामिक त्रास होतो, भांडणं होतात, कधी कधी रात्री बेरात्री चित्रविचित्र आवाज ऐकायला येतात आणि आमची पाचावर धारण बसते. तर असे प्रकार असल्यानं कोणी हा वाडा विकतसुद्धा घेत नाही. तर तू काहीतरी उपाय असेल तर सांग. तर आजोबा म्हणाले, ठीक आहे, मी एकदा तिकडं चक्कर मारतो आणि मग तुला कळवतो. तर ठरल्याप्रमाणे आजोबा तिथं जाऊन आले. तिकडं काहीतरी अमानवी शक्ती आहे हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी त्या मित्राला बोलवून घेतलं आणि तू तुझ्या वाड्याची चावी माझ्याकडे एक आठवडाभर ठेव, मला तिथं 7 दिवसांचं गुरुचरित्र पारायण करायचं आहे. ते संपेपर्यंत तू येऊ नको आणि पारायण झालं की मी तुला बोलवतो. तू मला चावी दे आणि जा पुण्याला. आता मी बघतो समाचार. तर चावी घेऊन तो मित्र निघून गेला. म्हणजे आजोबांच्या हाती त्यांनी चावी दिली आणि ज्यांचा तो वाडा होता ते मित्र निघून गेले. तर आजोबांनी पारायण सुरू करण्याच्या अगोदर वाडा साफसूफ करून घेतला. पारायण करायची जागा निवडली आणि तिथं गोमूत्र शिंपडून ती पवित्र करून घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी ते तिथं पारायण करायला बसले. तुपाचं निरंजन, उदबत्ती, दत्त महाराजांचा फोटो ठेवून त्यांना वंदन करून आसनस्थ होऊन त्यांनी पारायण सुरू केलं. पहिला दिवस अगदी व्यवस्थित पार पडला. दुसरा दिवस सुद्धा चांगल्या पद्धतीनं पार पडला. पण तिसऱ्या दिवशी पारायण सुरू असताना दोन व्यक्ती तिथं उपस्थित झाल्या. एक त्यातला ब्राह्मण होता. त्यांनी जळजळीत नजरेने आजोबांकडं पाहिलं आणि संतापून त्यांच्यावर ओरडले, हे पारायण ताबडतोब थांबव. आम्ही या पिंपळाच्या झाडावर राहतो आणि आम्हाला ह्याचा अतिशय त्रास होतोय. उद्या जर का तू इथं दिसलास तर तुला ठार मारू. ते दोन्हीही ब्रह्मसंबंध होते हे आजोबांना कळालं. त्यांनी त्या दोघांना ठणकावून सांगितलं की मी हे पारायण पूर्ण केल्याशिवाय इथून जाणार नाही. तुम्हाला जे काही करायचं असेल ते करा. माझे महाराज माझ्या पाठीशी आहेत, तर तुम्ही इथून आता निघून जा. तरीही ते दोघे बराच वेळ नाना प्रकारच्या धमक्या देऊन आजोबांचं चित्त विचलित करून पारायणामध्ये विघ्न आणायचं पाहत होते. पण त्यामुळे जो विचलित होईल तो दत्तभक्त कसला?
पारायण काळात प्रत्यक्ष महाराज आपल्या बरोबर असताना भीतीचं काही कारणच नाही. पण ही वेळ परीक्षेची असते. तुमचं धैर्य आणि दत्तप्रभूंवर असलेला तुमचा विश्वास किती दृढ आहे याची कसोटी लागते. इथे साधक खमक्या लागतो, नाहीतर काहीही खैर नाही. असो, चौथ्या दिवशीचं पारायण अर्ध्यावरती आलेलं असताना ते ब्रह्मसंबंध अकराळ विक्राळ रूपात हजर झाले आणि परत त्यांनी धमकावणं सुरू केलं. तुला सांगितलं होतं ना काल परत येऊ नको, आज तू जिवंत परत जाणार नाही याची खात्री आम्ही देतो, उठ आता जागेवरनं. तर आजोबांनी त्यांना त्यांचं तेच उत्तर दिलं की तुम्हाला जे वाटेल ते करा, महाराज माझ्याबरोबर आहेत आणि ते तुमचा समाचार बघतील, मला माझ्या जीवाची पर्वा नाही. आणि त्यांनी पुन्हा पारायणातला पुढील अध्याय मोठ्यानं वाचन सुरू केलं. तत्क्षणी ते दोघं चरफडत तिथून अदृश्य झाले. पाचव्या दिवशी पारायण सुरू असताना ते दोघं मनुष्य रूपात तेथूनच लांबवर बसून ते पारायण ऐकू लागले आणि आजोबा सुद्धा मोठ्यानं वाचन करत होते, पण त्यांनी आता धमकी देणं वगैरे बंद केलं. सहाव्या दिवशी पण ते दोघं दूर बसून पूर्ण पारायण ऐकत होते. आता काही धोका नव्हता. सातव्या दिवशी पारायण समाप्त झालं, उद्यापन झालं आणि ते दोघं आजोबांच्या जवळ आले आणि म्हणाले, धन्य आहेस तू, आमच्या धमक्यांना घाबरून पळून गेला नाहीस, नाहीतर आम्ही तुझा जीव घेतला असता. तुझ्यामुळे आमची या योनीतून सुटका झाली. पाहिजे तो वर माग, आम्ही तुझी इच्छा पूर्ण करू. आजोबा म्हणाले, माझ्या पाठीशी महाराज असल्यानं मला काहीही कमी पडत नाही. काही द्यायचं असेल तर मला तुमचा आशीर्वाद द्या आणि तुमच्या मार्गाला तुम्ही निघून जा. दोघांनी आजोबांना आशीर्वाद दिला आणि तुला तुझ्या आयुष्यामध्ये काहीही कमी पडणार नाही, आता आम्ही निघतो असं म्हणून दोघे ऊर्ध्वगामी होऊन अदृश्य झाले. तक्षणी तो वाडा तेव्हापासूनच पिशाच्च बाधेतून मुक्त झाला. तिथं एक प्रकारचं चैतन्य नांदू लागलं. झाला प्रकार आजोबांनी त्यांच्या मित्राला कळवल्यावर त्याला सुद्धा आनंद झाला. त्यांनी आजोबांचे आभार मानले आणि त्यांचा वाडा त्यांना सुपूर्त करण्यात आला. तर मंडळी, असा आहे गुरुचरित्र पारायणाचा महिमा. वेळेस कठीण परीक्षांना तोंड द्यावं लागतं आणि त्यामुळं आपण धैर्य सोडायचं नाही. दत्त महाराजांवर दृढ श्रद्धा ठेवल्यास तुमचं कुणीही काहीही वाकडं करू शकणार नाही. तुम्हाला माहीत आहे का, तर असं म्हणतात की गुरुचरित्र पारायणाला जेव्हा आपण बसतो तेव्हा आपल्या बरोबर आपल्या शेजारी दत्तगुरूंचं अस्तित्व असतं आणि ते आपण काय वाचतोय पारायण ते ऐकत असतात. त्यामुळं आपण गुरुचरित्राचं पारायण करताना अतिशय मनपूर्वक, अगदी मनापासून, घाई गडबडीनं न वाचता साक्षात gurudev आपल्याबरोबर आहेत हे मानून शांततेत तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण करायचं. तर असा हा महिमा आणि ही कथा जी सत्यकथा आहे, जी सत्य घटना आहे ती मला खूप भावली त्याचं महत्त्व काय आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी ही कथा तुमच्याबरोबर शेअर केली. आता दत्तजयंती अवघ्या काही दिवसांवर आलेली आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि दत्तजयंतीच्या आधी 8 दिवस बरेच जण गुरुचरित्राचं पारायण करतात. तर तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायण करायची खरोखर इच्छा असेल तर तुम्ही अवश्य या महिन्यामध्ये पारायण करा. 8 दिवसाचं, 7 दिवसाच्या पारायण करायचं आणि ज्याचं जे उद्यापन येईल ते दत्तजयंतीला येईल अशा पद्धतीनं तुम्ही पारायण करू शकता. जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला बरेचसे व्हिडिओ मिळतील, त्यामध्ये मी गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्याचे काय नियम आहेत, कोणता अध्याय वाचल्यामुळं त्याचं काय पुण्यफळ तुम्हाला मिळतं, हे सगळं मी आपल्या चॅनलवर बऱ्याच वेळा पोस्ट केलं आहे. तुम्हाला जर का त्या व्हिडिओची लिंक हवी असेल तर मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर आत्तापुरतं इतकंच. लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.